हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallviingalkarvlogs. तर आज ना सकाळी सकाळी मी बसली होती मशीन काम करायला, कारण मला एक अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं. बरेच दिवस झाले ब्लाऊज शिवायचं आहे शिवायचं केलं, पण काही कारणामुळे ते राहून गेलं. पण आज कोणत्याही हालतीत मला हे कंप्लीट करून द्यायचं होतं.
टेस्ट पाहू. हे बघा, आमच्यासाठी स्पेशल बनलेला आहे पास्ता. एकदम असा ज्युसी ज्युसी दिसत आहे. सॉस वगैरे भरपूर टाकलेले आहे आणि बनवला आहे स्पेशल आमच्या ह्यांनी. एवढी मेहनत घेतली का तुम्ही माझ्यासाठी?
खाऊन पाय.
एवढी मेहनत घेतली का म्हटलं माझ्यासाठी?
हम्म.
पास्ता खाऊन बघते यांच्या हातचा. गरम आहे.
हो तर काय नाही.
हम्म, जीभ जळली म्हणजे झाला, बरोबर झाला, छान झाला, मस्त.
नाही.
घ्या आता पटपट. सांबार वगैरे टाकला,
हम्म.
छान. थोडी साखरेचे दाणे टाका, मस्त झालेला आहे, एक नंबर. मला काहीतरी करून द्या म्हटलं, त्यांना काही पैकी हेच करता येते <laughs> म्हणून पास्ता केला. मस्त असा चरवर झालेला आहे आणि टेस्ट पण छान झालेली आहे. झाला आता बनवलं तसं आणून पण द्या, ठीक आहे? आणून द्या, मी तसं आणून देते रोज तसं. तर माझ्यासाठी येणार आहे स्पेशल पास्ता. चला आपण आपल्या कामी लागून, म्हणजे वेळेत सगळं काही होईल. भूक लागली होती किती जोराने. सकाळपासून मी उठली तेव्हापासून काहीच कामं केलेले नाही, फक्त ब्रश केला, चहा ब्रेड खाल्ली आणि बस बसली मी इथे ब्लाऊज शिवायला. कारण अर्ध ब्लाऊज त्या दिवशी मी शिवून ठेवलेलं होतं, पण अर्ध व्हायचं होतं. पण आज त्यांना कोणत्याही हालतीत पाहिजे होतं, कारण की त्याच जाणार आहे गावाला, त्याच्यामुळे. तर मी म्हटलं तुम्ही या, दोन वाजेपर्यंत करून देते मी तुम्हाला. तर आता हे दोन वाजेपर्यंत नाही, त्याच्या आधीच कंप्लीट करून ठेवते, कारण की मग कसं कामं वगैरे झाल्याच्यानंतर म्हणजे कामांनाच आम्हाला ते कामालाच मला बारा वाजले असते आणि पुन्हा मग नंतर कधी बसली असती आणि कधी शिवलं असतं, म्हणून मग मी सगळे कामं राहू दिले आणि पहिले हे काम करून घेतलं. आणि असं जे लेडीज म्हणजे जे कोणी टेलर काम करतात तर त्या त्यांचं असंच असते. टेलर नाही, असं कोणतंही घरगुती काम जर करत असेल तर घरातले सगळे कामं टाकून पहिले काम करावं लागते, असं आहे. आणा ओ आणा, नाश्ता आणा.
ती सेवा चालू आहे माझी आज, बापरे. आणि आम्ही वर्धेला जायचं म्हणून ठरवलेलं होतं आज. आईंचा कॉल आला होता की इकडे येशील म्हणून, शानूला जर सुट्टी असेल तर. तर आम्ही विचारच करत होतो, तर मस्त धडाधड पाऊस येऊन पडलेला. तर आहे सुरू आता पाऊस, बघू. त्यांना मी दोन वाजताच्या नंतर येते म्हणून सांगितलं होतं. दोन वाजेपर्यंत जरी झालं तर निघून जाऊ आम्ही, आणि पाऊस जर नसेल तर निघूच. करून घेईल. अरे वा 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 वा, धन्यवाद. बघा प्लेट वगैरे सजवून तुम्ही घ्या की. प्लेट वगैरे अशा पद्धतीने सजवून आलेली आहे छान छान. तर आता छान छान एक ब्लाऊजची हुक लावून घेऊ आणि मग नाश्ता करू. या तुम्ही पण नाश्ता करायला मस्त मस्त गरमागरम. ही नाश्त्याची वेळ नाही आहे कारण भरपूर वेळ झालेला आहे, पण कसं भूक लागली होती म्हणून मग करा म्हटलं. तर मी इथून उठ इथून आता मी उठीन केव्हा आणि करीन केव्हा, त्याच्यापेक्षा थोडासा पोटात नाश्ता गेला म्हणजे न बाकी कामांना थोडीशी एनर्जी येईल. कामांना म्हणजे मला काम करण्यासाठी एनर्जी येईल. चला, हे झालेलं आहे माझं काम. तर जाते मी नाश्ता करायला. इथेच बसते, नाही तर मस्त पाऊस येत आहे इकडे, छान मस्त पावसाचा आनंद इकडूनही घेऊ शकतो आम्ही, तिकडूनही घेऊ शकतो. इथे राहण्याचा एक छान असा फायदा आहे. चला बसूया इथे. वा वा, एक नंबर. अरे गोड चाललं तिखटामध्ये. काल काकूंनी आणली होती सोनपापडी, मस्त आहे टेस्ट, खूप छान आहे. तर घेतली आहे ते गोडसाठी. अहो निंबू पाहिजे.
नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी ते आवरायला आली होती. आणि ब्लाऊज हे मी बघा शिवलेलं ब्लाऊज आहे, साधंच शिवलं, फक्त प्रिन्सेस कट होतं, साधाच होता गळा वगैरे. आणि ते साडीला पिकोफॉलसुद्धा करायचं होतं, तर ते सुद्धा करून घेतलं. आणि हे सगळं आता पॅक करून व्यवस्थित एका पिशवीमध्ये टाकून ठेवणार, म्हणजे त्या आल्या की त्यांना देणं होऊन जाते. आणि इथे ना कपड्यांचा एवढा पसारा झालेला होता, मला एक वस्तू शोधायसाठी मी ना सगळं काढून ठेवून देत असते आणि मग मलाच हे सगळं असं आवरत बसावं लागते. पण होतेच ते कितीही काही म्हटलं तरी. आणि हे रात्रीचे कपडे आहे, हल्ली काय होतं ना पाऊस येते त्याच्यामुळे घरातच कपडे वाळू टाकणं सुरू रा आहे, तर त्याच्यामुळे काय होते ना कपडे वाळत नाही, मग ते रात्रभर पण पंख्याचा पंख्याच्या खाली वाळू द्यावं लागते. तर हे सकाळी सकाळ सकाळी सकाळी कपडे मग असे घडी करून ठेवावं लागते. पावसाळ्यात हे असंच चालू असते. तर इथे ना मी कपडे पूर्ण आवर घडी करून घेतले आणि जो काही पसारा होता ते उचलून घेतला.
आणि ही जे बेडशीट आहे ही मी मिशोवरून बोलवली होती. खरंच तुम्हाला सांगते, इतकी छान आली ही बेडशीट, कापडसुद्धा खूप मस्त आलेलं आहे. आणि ही बेडशीट जी आहे ही डबल बेडची आहे, तर खूप मोठी बेडशीट आहे आणि कापड तर आहेच चांगला, पुन्हा त्याच्यासोबत ना पिलो कवर जे आहे ते खूप सुंदर आलेले आहे. खूप मस्त असे डिझाईन आहे त्यावर आणि वरून त्याला चेनसुद्धा आहे. आणि ह्या ज्या दोन छोट्या पिल्लो दिसते ना, या पिल्लो म्हणजे पिल्लो कवर तर आहेच आहे, पण पिल्लोसुद्धा आलेले आहे त्या छोट्या. आणि ही बेडशीट जी आहे ही खूप महाग नाही झालेली आहे, ही अगदी चारशे काहीतरी रुपयाला झालेली आहे. तुम्हीसुद्धा मागवू शकता, खूप छान बेडशीट आहे. आणि तर इकडलं झालं आवरून आणि आता इकडे मी ड्रेसिंग साफ करून घेते. आणि क इकडे ना डस्ट खूप जास्त बसतो, कारण कंपनी आमच्या क्वार्टरच्या अगदी जवळ आहे, तर डस्ट येतो खूप जास्त. वरचेवर हे ना साफच करावं राहावं लागतं, कारण की एकदम जास्त जर धूळ साचू दिला तर मग तो इतका जास्त होऊन जातो आणि तो दिसायला पण चांगला नाही दिसत, म्हणून वरचेवर हे सगळं करावं लागत असते. इकडलं झालं, आता हे मशीन जे आहे ते व्यवस्थित मी सेट करून ठेवते आणि असं झाकून ठेवलं म्हणजे यावरसुद्धा डस्ट बसत नाही, नाहीतर बा बारीक बारीक असे डस्टचे पार्टिकल आहे ना हे मशीनच्या अंदर जाऊन बसतात आणि मग नाही का मशीन जाम होते. तर याचं जे कवर आहे हे कवर तर मला आलं जेव्हा मी मशीन घेतली होती ना तेव्हा काही आलं नव्हतं, तर मी असं झाकून ठेवून देत असते. तर हे झाडझूड वगैरे करून घेतली आणि बाहेर येऊन बघितलं तर वातावरण एकदम मस्त झालेलं होतं, छान अशी हवा सुटलेली होती.
पाऊस तर गेला आहे, पण वातावरण खूप मस्त झालेलं आहे आणि खूप छान हवा सुटलेली आहे.
आणि
मस्त वर आभाळ आहे आणि झाडांवर थोडासा प्रकाश पडत आहे, तर ते मस्त असे पॅरोट ग्रीन कलरचे दिसत आहे आणि खूप मस्त असं वातावरण झालेलं आहे बाहेरचं. तर जाऊ नाही शकत मस्त वातावरणाचा आस्वाद घ्यायसाठी, कारण कामं व्हायचे आहे घरचे, त्याच्यामुळे. पण मी म्हटलं इथे छान मस्त असे फुलं लागलेले आहेत, तर तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान फुलं लागलेले आहे ना, मस्त, खूप मस्त फुलं लागलेले आहे, पूर्ण गुलाबाचे फुलं लागलेले आहे. या जास्वंदाला आतापर्यंत खूप मस्त फुलं लागत होते, कमसे कम एका दिवसातून पाच सहा फुलं निघत होते छान मस्त. पण आता त्याचा हे कळ्यांचा बार जो आहे तो कमी झालेला आहे. पण त्या तो जो जास्वंद आहे ना तो हा जो बाहेर निघालेला आहे त्याला लागत आहे एक दोन एक दोन फुलं, आणि त्याला कळ्या पण आलेल्या आहे छान मस्त. तर मस्त असे फुलं लागलेले आहे आमच्याकडे. आणि लिली लिली लिलीचे सुद्धा छान फुलं येत आहे. आणि वातावरण बघा मस्त.
वातावरणाचा जास्त आस्वाद न घेता मी आली किचनमध्ये आणि इथे बघा कसा पसारा पडलेला आहे, तर हा सुद्धा आवरून घेते आणि मग आंघोळ वगैरे करून स्वयंपाक देवपूजा करून घेते.
जेवण वगैरे केलं आणि तर मी म्हटलं चलाच नाही आता इकडे थोडंसं बसाव पाच दहा मिनिट. आणि त्यांनी छान काल कृष्ण जन्माष्टमीचं हे केलं आहे डेकोरेशन वगैरे, तर ते पण मी पाहिलं नाही काल, काल काही गेली नाही मी तिकडे. आता जाते बघते, मला पण दाखवते. छान डेकोरेशन केलं त्यांनी, असं असं छान दिसत आहे. इकडून माहीत नाही, पाठीमागून लाईट येत आहे ना त्याच्यामुळे असं काय नाही होत.
अबे मी तीनच क्लिप घेतले.
चल पटकन, मग माझ्या शानूच्या ट्युशनचा पण वेळ होते. ट्युशन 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 चले की पाऊस येत आहे थेंब थेंब. आज दिवसभर सारखा पाऊस सुरू आहे.
आता नव्हता आला, आता सुरू झाला.
ओ my God.
tuition ट्युशनचं ये ट्युशनला
अ ट्युशनला वा वा, लाईट लावा सर, लाईट लाईट.
आम्ही नाही येत, आम्ही जेवायला चाललो. नाही ना मॅम,
कॅन्सल आहे का मग आजही? नाही जी, कॅन्सल नाही, वेळाने जायचं.
जा. अरे मी आम्ही जेवण करत होतो.
छान डेकोरेशन केलं तुम्ही. काय काय आणलं? शॉपिंग बघा, शॉपिंग, जोरदार शॉपिंग पंधरा ऑगस्टची. रिलायन्स बजाज सॉरी रिलायन्स डिजिटलमध्ये आमच्याकडे हे काय म्हणते त्याला ऑफरमध्ये होता आहे ना, ऑफर चालू होता, तीन दिवस ऑफर
हम्म.
प्लीज.
होता. तर यांनी घरच्यासाठी आणलेली आहे प्रेस, कपडे प्रेस करायचं. बापरे, जड आली आणली हा, जडवाले आहे ना प्रेस छान होते कपडे. हलक्या प्रेसनं कपडे चांगले प्रेस होत नाही.
दोन घेतल्या ना.
दोन आहे,
हो, ते
ते कोणाची आहे?
ते कायची आहे.
त्यांची.
ऑफरमध्ये दोन जर घेतल्या टेन पर्सेंट डिस्काउंट येते.
हां, हो का,
तो नवीन घेतली आहे, ते जुनी आहे.
अच्छा.
हे बघ,
हम्म. मला वाटते आपल्या घरी पण अशीच आहे ना प्रेस?
नाही, आपल्या घरची वेगळी आहे.
हो हो हो, जडवालीच आहे ना.
नाही, जड आहे पण अशी नाही, हे कंपनीचे आहे बस.
हो का. शा हे अहो असं छान मस्त.
ते सागरचा फोन आलता.
प्रेसच नव्हती आमच्याकडे, बेकार झाली होती प्रेस.
सागरचा फोन आलता.
हो, दोन मिनटं जाऊ ना. शानू हे काढ पॉलिथिन, छान प्रेस आहे.
थांब, मला देऊन दे बोलते.
हम्म, ते तू घेऊन घे पॉलिथिन, टक टक वाजवायला. छान आहे, मस्त आहे आणि हेवी आहे. हेवी आहे याच्यात नाही का कपडे खूप छान प्रेस होते. फक्त एवढंच आहे काही उचलायला थोडंसं हे होते, पण छान प्रेस होते. डबल हात फिरवायचं काम नाही राहत.
अमेरिकन हेरिटेज हॅवल्स, छान, नाईस नाईस, व्हेरी गुड. छान काम केलं तुम्ही, छान छान. त्यांनी काय काय घेतलं? मिक्सर घेतलं, मिक्सर घेतलं का? ठीक आहे ठीक आहे.
मिक्सर आणि अजून प्रेस.
तर हे कपडे पूर्ण प्रेस करून टाका छान.
त्यासाठी आणली. प्रेस करता तो काम नाही पडला म्हणून.
आ नाही नाही, मला अहो एवढी जड प्रेस कुठं उचलते का?
हम्म, तुम्ही हे वापस करतो, दुसरी आणतो हलकी हलकी आणतो.
हात दुखाचा, हात दुख नाही नाही, एवढी जड प्रेस काही उचलत नाही. ते मी तुमच्यासाठी म्हणून जड सांगितली काही प्रेस. तुम्ही म्हणजे तुम्ही प्रेस करत असता ना कपडे, त्याच्यामुळे जड सांगितली. तुमच्या हातात हलकी फुलकी शोभली असती का?
तुमच्या हातात कड आहे, तुमच्या हातात वडी आहे.
हो ना, बॉडी आहे म्हणून आहे ना का नाही शानू?
हम्म.
आहे का नाही का शानू? चला, तयारी करायची आहे मला, जेवण करायला जायचं आहे माझ्या भावाच्या मित्राकडे.
काऊन जा.
तो पण आमचा भाऊच आहे.
हो.
माझ्या भावाच्या मित्राचा ना इतका फोन येत होता, कितीदा फोन आला त्याचा की लवकर या लवकर या म्हणून. तर आम्ही पटापट तयारी केली आणि आलो इथे. तर आल्याबरोबर तर पूजा वगैरे केली आणि मग थोडा वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या. कारण हे जे आहे यांच्या ज्यांच्या घरी आम्ही आलो ते परसोडीचेच आहे. तर बसलो आम्ही, मस्त गप्पा गोष्टी केल्या आणि मग जेवायला बसलो. आज ना जेवणात म्हणजे न जेवण तर टेस्टी होतंच, पण त्यासोबत आज आजच्या जे आजचं जे जेवण आहे ते आम्हाला छान मस्त केळीच्या पात पानावर वाढलेलं होतं. पहिल्यांदा केळाच्या पानावर जेवण करत आहे, तर त्याची काही वेगळीच टेस्ट आणि वेगळाच एक अनुभव, तर खूप छान वाटला. आणि मी एक साईडला बसून दिसत आहे तुम्हाला, तर शानू बसलेली होती माझ्यासोबत तिकडल्या बाजूला, तिचं झालेलं होतं. तर ही आहे आजी, त्या सागरची आजी, म्हणजेच माझ्या भावाच्या मित्राची आजी. चला तर मग मंडळी, आजचा व्लॉग इथेच एंड करते. असा छान मस्त असा आजचा दिवस गेलेला आहे आणि कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर नक्की क्लिक.